गोष्ट या मालिकेच्या 22 ऑगस्टच्या भागामध्ये आता सागरने जे गिफ्ट दिलेलं असतं स्वातीला, त्याच्यामुळे सगळेजण सागरचं कौतुक करत असतात. स्वाती तर खूपच खुश असते, तिचा आनंद गगनात मावेनासा होतो. त्यानंतर कोमल राखी बांधण्यासाठी येते आणि ती आता सागरची आरती करते. स्वातीला इतकं मोठं गिफ्ट दिलंय, आता कोमलला काय गिफ्ट देणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं असतं. आणि मग मात्र राखी बांधून झाल्यावरती कोमल म्हणते, दादूस माझं गिफ्ट. यावरती सागर म्हणतो, तुला गिफ्ट हवे? मी तर तुझं गिफ्ट नाही आणलं. यावरती कोमल म्हणते, दादूस असं काय करतोस? दादूस म्हणतो, मी गंमत करतोय ग, हे बघ. असं म्हणत तो आता छानपैकी एक गोल्डन कलरचं आता तिला बॉक्स देतो. तो बॉक्स बघताना ती खूप खुश होते आणि डायमंड रिंग, या तर रिंग मी कधीपासून मला हव्या होत्या आणि दादूस मला म्हटला होता कॉलेजचं तुझं हे सगळं झालं की तुला डायमंड रिंग देईल. दादूस तुझ्या लक्षात होतं की मी तुझ्याकडे डायमंड रिंग मागितल्या होत्या? खरंच दादूस thank you thank you, तुझे जितके आभार मानू तितके आभार कमी आहेत. असं म्हणत आता इकडे कोमल दादूसचे आभार मानते, सगळ्यांना डायमंड रिंग दाखवते. सगळेजण खूप खुश होतात. मुक्ता सुद्धा सागरकडे पाहते आणि दोन्हीही आयडिया सागरला मुक्ताने दिलेल्या असतात. स्वातीला घर आणि कोमलला डायमंड रिंग. दोघी जणी खूप खुश होतात. सागरची दोघी बहिणींकडून आरती करून झाल्यावरती मग मात्र लकी पाटावरती बसतो. आता इकडे स्वाती लकीची आरती करते. छानपैकी लकीची आरती झाल्यावरती लकीला सुद्धा राखी बांधली जाते. त्यानंतर इकडे आता स्वाती म्हणते गिफ्ट आहे. यावरती लकी म्हणतो गिफ्ट बिफ्ट काय नाही, दादूसने इतकं मोठं गिफ्ट दिलं त्यातच माझं पण गिफ्ट समज, माझ्याकडून काही सेपरेट गिफ्ट तुला मिळणार नाही. यावरती स्वाती म्हणते, तुला काय वाटलं तुला इतक्या स्वस्तात आम्ही पाठवून देऊ का? यावरती लकी म्हणतो, नाही ग, गंमत करतोय मी, बघ तुझ्यासाठी काय गिफ्ट आणलंय, हे बघ हे किचन. किचन म्हटल्यावरती स्वाती म्हणते किचन कशासाठी? त्यावरती लकी म्हणतो, दादूसने तुला फ्लॅट दिलाय ना, त्या फ्लॅटची चावी आहे ना, त्या चावीला हे किचन लागेल की नाही, त्यासाठी हे किचन. स्वाती चिडते आणि काय रे लकी, हे कसलं गिफ्ट आणलंस? लकी म्हणतो मग मग त्या किचनसाठी, आता त्या चावीसाठी किचन नको का? असं म्हणत लकी मुद्दाम तिची थट्टा मस्करी करत असतो. आता स्वाती बाजूला उभी राहते. त्यानंतर कोमल येते. सगळेजण ही थट्टा मस्करी पाहत असतात. लकीने तिला किचनच गिफ्ट म्हणून दिलेलं असतं. नंतर कोमल आता ज्या वेळेला आरती करायला येते त्यावेळेला ती म्हणते, ताईला नाही गिफ्ट दिलंस, मला तरी देशील ना? यावरती तो कोमलला म्हणतो राखी तर बांध. मग कोमल राखी बांधते. सगळ्यांचं नजर लागते आता लकी कोमलला काय गिफ्ट देणार. त्यावरती आरती करून झाल्यावरती राखी बांधून झाल्यावरती कोमल म्हणते माझं गिफ्ट. यावरती लकी म्हणतो तुझं गिफ्ट आहे ना माझ्याकडे, हा बघ. असं म्हणत तो एक लाल कलरचा रिकामा ज्वेलरी बॉक्स तिला देतो आणि म्हणतो दादूसने जे इयरिंग दिलेत ना ते इयरिंग ठेवण्यासाठी हा बॉक्स. कसं वाटलं माझं गिफ्ट? सगळ्यांची हसून पुरती वाट लागते आणि आता खो खो करत सगळे हसायला लागतात. त्यावरती लकी म्हणतो मग काय, दादूसने इतकं गिफ्ट दिल्यावरती एवढं गिफ्ट माझ्याकडून तर नक्कीच बनतं ना.
असं म्हणत लकी आता इकडे थट्टा मस्करी करत असतो आणि छानपैकी रक्षाबंधनचा प्रोग्राम सुरू होत असतो. त्यानंतर लकी आणि सागर या दोघांचीही आरती झाल्यावरती मग आता पाटावरती बसतो तो म्हणजे आदित्य. आदित्य पाटावरती बसल्यावरती आता इकडे सई राखी बांधण्यासाठी येते. छानपैकी आदित्यची आता ती आरती करते. आरती करून झाल्यावरती त्याला स्वीट भरवायला येते. तोपर्यंत आदित्यला कुठला धीर, आदित्य म्हणतो अगं स्वीट भरव ना सई. सई म्हणते हो तर मी स्वीट तर भरवणारच आहे तुला. असं म्हणत ती आरती करून झाल्यावरती मुक्ता ज्या पद्धतीने तिला आरती करायला सांगते पद्धतशीररित्या त्या पद्धतीने ती आरती करते आणि आता ती मस्तपैकी राखी बांधायला घेते. आरती करून झाली, स्वीट भरवून झाली, राखी बांधताना मग मात्र सई अडखळते. म्हणजे तिला राखीची एक गाठ तर बांधता येते पण दुसरी जी सैलसर गाठ बांधायची असते ती गाठ काही बांधता येत नाही आणि आता ती गडबडते. मग ती म्हणते मुक्ताई मला काही गाठ बांधता येत नाहीये. त्यावर ती मुक्ता म्हणते अगं थांब सई बाळा, सई माऊ तू काळजी करू नकोस बरं, मी तुला छानपैकी गाठ बांधून देते. असं म्हणत ज्या वेळेला आदित्यला राखी बांधताना गाठ न येत असल्यामुळे मुक्ता तिची मदत करण्यासाठी पुढे येते आणि राखी बांधायला लागते. राखी बांधत असताना आदित्य मात्र मुक्ताला थांबवतो, एक मिनिट असं म्हणत तो मुक्ताकडून राखी बांधून घ्यायला नकार देतो आणि तो म्हणतो मम्मा तू जरा इकडे येशील का, ही गाठ जी सईला बांधता येत नाहीये ती गाठ तू बांधून देशील का? असं म्हटल्यावरती सागरचं डोकं फिरतं. म्हणजे आदित्यच्या मनामधून अजूनही मुक्ताबद्दलचा राग काही गेलेला नाही हे ज्या वेळेला त्याला कळतं तो थोडासा चिडतो आणि आदित्यला काहीतरी बोलण्यासाठी आता तो पुढे येणार असतो. तोपर्यंत आता इकडे मुक्ता येते आणि मुक्ता त्याला थांबवते आणि म्हणते सागर शांत बसा, म्हणजे आधी लहान आहे पण आपण तरी वेळेचं भान ठेवूया. इकडे खुश झालेली सावनी की माझ्या मुलाने मुक्ताला नाकारत आता इकडे माझ्यासाठी हे सगळं केलेलं आहे. भलतीच खुश झालेली सावनी आता मी बांधू राखी, मी बांधू राखी असं म्हणत लहान मुलासारखी राखी बांधण्यासाठी पुढे पुढे यायला लागते. त्यानंतर हातावरती राखी बांधून आदित्यच्या झाल्यावरती इकडे सागर आदित्यला काही बोलायला जाणार तर मुक्ता त्याला थांबवते. सागर थांबा, या गोष्टीमध्ये उगाचच तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, हे बघा तो लहान आहे ना, असं म्हणत ती सागरला थांबवते. इकडे राखी बांधून झाल्यावरती मग मात्र आदित्य छानपैकी एक गिफ्ट देतो आणि ते गिफ्ट सईला खूप आवडतं. सईला ते चॉकलेट हवेच असतात. सई म्हणते आदी दादा मला हे चॉकलेट्स कधीपासून हवे होते, thank you thank you so much, तू मला हे चॉकलेट the less असं म्हणत ती आता आदित्यचे खूप आभार मानते. आदी म्हणतो हो सई मला माहिती होतं तुला हे चॉकलेट खूप आवडतं, त्यासाठी मी हे चॉकलेट आणलेलं आहे असं म्हणत आता आधी ते चॉकलेट सईला देतो. आता तोपर्यंत इकडे वाट पाहत असते सावनी मिहीरची आणि मिहीरला फोन करत असते, मिहीर का नाही आला, मिहीर का नाही आला. तोपर्यंत मुक्ताने मिहीरला फोन केलेला असतो, म्हणजे मेसेज केलेला असतो आणि त्या मेसेजचं उत्तर मिहीरने मुक्तालाच दिलेलं असतं. मुक्ताला उत्तर दिल्यामुळे मुक्ता इकडे आता सावनीला हे सगळं सांगण्यासाठी येते आणि ती सावनीला म्हणते, सावनी तुम्ही मिहीरला कॉल करताय का? सावनी म्हणते, हो मी मिहीरला कॉल करते, पण तुझं काय ग? यावरती मुक्ता सांगते, अहो ऐका ना, मी मिहीरला मेसेज केला होता, तो आला इकडे कोपऱ्यावरती आणि थोड्याच वेळात तो वरती येईल. त्यावरती आता चिडलेली सावनी म्हणते, तुला कोणी सांगितलं ग मिहीरला कॉल करायला? मिहीर माझा भाऊ आहे ना, म्हणजे या घरामध्ये सगळे निर्णय घेतेस का तू? माझ्या भावाला कॉल करायची तुला काही गरज नव्हती, मी माझ्या भावाला कॉल करून बोलवून घेतलं असतं, तू का पुढे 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 करतेस ग? असं म्हणत सावनी आता मुक्तावरती राग काढते. सागर पुन्हा एकदा चिडतो, सावनीला सणसणीत उत्तर देणार असतो, पण तितक्यात तिथे मिहीर येतो. मिहीर आल्यावरती सावनी म्हणते, मिहीर आलास तू, बरं झालं, मी तुझी वाटच पाहत होते, कधीपासून तुझी मी वाट पाहते, चल लवकर ये लवकर. मोठ्या बहिणीने सगळ्यात आधी रक्षाबंधन करायचं असतं ना, ये लवकर पटकन बस पाटावरती, आज इतक्या दिवसानंतर आपण छानपैकी रक्षाबंधन करायचं आहे, असं म्हणत ती मिहीरला पाटावरती बसवून रक्षाबंधनची सुरुवात सुद्धा करते. पण या वेळेला मिहीर मात्र तिचं काही ऐकत नाही. एक मिनिट सावनी, रक्षाबंधनची सुरुवात ही मोठ्या बहिणीपासून केली जाते. सावनी म्हणते, तेच तर मी तुला म्हणते, अरे मीच तुझी मोठी बहीण आहे ना, त्यामुळे माझ्याचकडून ही रक्षाबंधनची सुरुवात होणार ना. यावरती मिहीर म्हणतो, कसं आहे ना, वयाने मोठं आणि मनाने मोठं याच्यामध्ये खूप फरक असतो सावनी. म्हणजे वयाने मोठी तू असशील माझी बहीण, पण मनाने मोठी असलेली माझी मुक्तावहिनी हीच माझी मोठी बहीण आहे आणि तिच्याकडूनच मी पहिल्यांदा राखी बांधून घेणार आणि नंतर तुझ्याकडून. आता मात्र मुक्ताला खूप वाईट वाटतं, म्हणजे सावनीचा हा असा अपमान झाल्यामुळे मुक्ताला वाईट वाटतं आणि मुक्ता इशारे करूनच मिहीरला राहू दे, तिची पहिली राखी बांध असं सांगण्याचा प्रयत्न करत असते. सागर तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि इतका पण चांगुलपणा दाखवू नका असं तिला समजवत असतो. तोपर्यंत मिहीर पाटावरून उठतो आणि मुक्ताकडे येतो आणि तो मुक्ताला सांगतो, खरं आहे ना तर तूच माझी खूप मोठी बहीण आहेस, म्हणजे सुखदुःखामध्ये जी साथ देते ना तीच खरी बहीण. आणि या सगळ्यामध्ये मी ज्या वेळेला खचलो, मी ज्या वेळेला हरलो, धडपडलो, तेव्हा माझ्या पाठीशी खंबीरपणे तू उभी राहिलीस. ज्या ज्या वेळेला मला तुझ्या सपोर्टची गरज होती, न मागता तू तो सपोर्ट मला दिलायस. मला कधीही माझी बहीण नाहीये अशी उणीव तू भासूच दिली नाहीस. खरंच मुक्ता वहिनी, तुझं जितकं कौतुक करावं ना तेवढं थोडं आहे. तू माझी रक्ताची नसलीस तरी मनाची बहीण आहे आणि मनाचं नातं हे कधीही मोठं असतं, त्यामुळे तू माझी मोठी बहीण आहेस, राहणार आणि तूच माझी मोठी बहीण म्हणून मला पहिली राखी बांधणार, असं म्हणत त्याने आता मुक्ताला तो मान दिलेला असतो. सावनीच्या खूपच जळफळाट होतो आणि तो सांगतो, ज्या वेळेला खरंच एक बहीण भावाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहायला हवी असते त्यावेळेला माझी सख्खी रक्ताची बहीण नव्हती, पण तू माझ्या पाठीशी उभी राहिलीस.
तू मला आधार दिलास, धडपडणाऱ्या मिहीरला तू सावरलंस असं म्हणत मिहीर मुक्ताला इमोशनल करतो. मुक्ताच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, मुक्ता ते पाणी पुसते आणि आता मिहीरला राखी बांधण्यासाठी तयार होते. सावनीचा इतका जळफळाट झालेला असतो, ती आता रागाने नुसती जळजळत असते आणि ती विचार करते, मुक्ता तुला ना मी आयुष्यात कधीच सोडणार नाही. याआधी तू माझी मुलगी माझ्याकडून हिरावून घेतलीस, माझी मुलगी माझ्याकडून हिरावून घेतलीस, त्यानंतर माझा नवरा माझ्याकडून हिरावून घेतलास, माझ्या मुलाला माझ्याकडून हिरावण्याचा प्रयत्न केलास आणि आत्ता आत्ता माझ्या भावाला माझ्याकडून हिरावण्याचा प्रयत्न करतेस. मुक्ता, तुझा हा डाव मी कधीही सफल होऊ देणार नाही असं म्हणत सावनी हातामध्ये ताट घेऊन उभी असते. मिहीर तिच्या हातामधून ताट काढून घेतो, मुक्ताच्या हातामध्ये देतो आणि मुक्ताला आरती करायला सांगतो. फायनली मुक्ता सगळ्यात पहिले मिहीरची आरती करते. मिहीरची आरती करून झाल्यावरती त्याला छानपैकी राखी बांधते. सावनीचं नुसता जळफळाट होत असतो आणि या सगळ्यामध्ये मुक्ताने माझी सगळे नाते हिरावून घेतलेत, हिला धडा शिकवल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही असं स्वतःशी चिडचिड करत आता मात्र सावनी बोलत असते. मग मुक्ता आता इकडे आरती करते. छानपैकी मिहीरने तिच्यासाठी गिफ्ट आणलेलं असतं, ते गिफ्ट तो तिला देतो. सावनी मात्र अगदी शुंभासारखी तिकडेच उभी असते, ना तिकडून हलते ना तिकडून बाजूला होते, रागा रागाने हे सगळं पाहत असते. मग आता मिहीरने मुक्ताला गिफ्ट दिल्यावरती तो म्हणतो, सावनी ये आता तू आरती कर. सावनीला आधीच राग आलेला असतो, आरती बिरती काही करायची नसते, पण आता सगळ्यांच्या समोर हा सगळा तमाशा करणं हे तिला परवडण्यासारखंच नसतं. मग आता मिहीरने बोलल्यावरती ती आरती करण्यासाठी येते. मिहीरची आरती करते आणि मनामधला सगळा राग खरं तर सावनी विसरून जाते. सावनी ॲक्च्युली मनाने वाईट नसते, परिस्थिती, तिच्यासोबत झालेल्या घटना, तिला आयुष्यामध्ये मिळालेली माणसं, या सगळ्यामुळे सावनी अशी विचित्र वागत असते. नाहीतर तिचं आपल्या भावावरती निस्सीम प्रेम असतं आणि त्यावेळेला ती आरती करते आणि आता सगळा मनातला राग विसरून त्याला आता माझं गिफ्ट यावरती इकडे लगेचच मिहीर म्हणतो, हो हो तुझं सुद्धा गिफ्ट आणलं आहे की मी, असं म्हणत मिहीरने जे मुक्तासाठी गिफ्ट आणलेलं असतं सेम टू सेम तेच गिफ्ट आता तशीच पिशवी तो सावनीच्या हातामध्ये ठेवतो. सावनीला इतका इतका हे झालेला असतो की कधी एकदा ती पिशवी उघडते आणि कधी एकदा ते गिफ्ट उघडून पाहते. घाई गडबडीमध्ये सावनी लगेच गिफ्ट उघडायला लागते. तोपर्यंत इकडे आता इंद्राला कॉल येतो, तो म्हणजे सुगंधाचा. सुगंधाचा कॉल येतो आणि इंद्राला ती म्हणते, काय ग समुद्रावरती जायचं आहे ना, तुमची तयारी झाली की नाही, समुद्रावरती जायला निघायचं की नाही? त्यावरती इंद्रा म्हणते, हे काय निघायचं म्हणजे काय, आम्ही नाक्यापर्यंत पोहोचलो सुद्धा. इंद्रा खोटंच बोलते आणि म्हणते, चला चला ती सुगंधा पोचली नाक्यापर्यंत, आपण तिथपर्यंत जाऊया, घ्या घ्या असं म्हणत डोक्यावरती खोट्या माशांनी सोनेरी माशांची बनवलेला टोपला आणि नंतर मग हातामध्ये कळशी, कळशीमध्ये सजवलेला कलश, हे असं दोन शुभ गोष्टी घेऊन सगळं कोळी कुटुंबीय आता मात्र जायला निघतं.
समुद्रावरती. समुद्राचा आज मान असतो, कारण राखी पौर्णिमेच्या दिवशीच आज बोटी बंदरामध्ये घालतात. पावसामुळे ज्या बोटी बंद असतात त्या बोटी समुद्र किनाऱ्यावरती घालायच्या आणि मासेमारीला सुरुवात करायची. हा सण कोळ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो, म्हणून समुद्राची पूजा करून आता नावं आतमध्ये नाव किंवा बोटी समुद्रात घालायच्या यासाठी कोळी लोक समुद्रामध्ये नारळ अर्पण करण्यासाठी जो सण साजरा करतात तोच सण साजरा करण्यासाठी इंद्रा आणि परिवार निघालेला असतो. निघताना इंद्राच्या डोक्यावरती माशांचा टोपला तर मुक्ताच्या हातामध्ये स्वाती आता तो शुभ कलश देते आणि मुक्ता हा तू घे. मुक्ता म्हणते अरे बापरे. मुक्ताला या सगळ्या विधी वगैरे खूपच नवीन असतात, तरी सुद्धा मनोभावे त्या विधी पूर्ण करण्याचा मुक्ता आता मनापासून प्रयत्न करत असते. मग इंद्रा डोक्यावरती टोपलं घेऊन बँड बाजा वरात सोबत नाचत नाचत समुद्रावरती निघतात. मुक्ता हातामध्ये कलश घेऊन या सगळ्यांच्या मागे असते. बँड बाजा वाजायला लागतो, इंद्रा आणि कोळी कुटुंब नाचायला लागतं. इकडे मुक्ता या सगळ्या वेगवेगळ्या पद्धती साठवून घेत असते, शिकत असते आणि त्या पद्धतीचा त्या संस्कृतीचा आदर सुद्धा करत असते. नाचणं वगैरे संस्कृतीमध्ये बसलं नसलं तिच्या तरी सुद्धा या सगळ्यांच्या सोबत मुक्ता चालत असते. सागर तिला नाचण्याची आग्रह करत असतो. सगळेच जण आता नाचत, सई आदित्य सगळे नाचत असतात. सावनीला मात्र कोणी नाचण्याचा आग्रह करत नसतो ना सावनीला या आनंदामध्ये कोणी सामील करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. सावनीचा नुसता जळफळाट जळफळाट होत असतो आणि चिडलेली सावनी आता स्वतःहून या सगळ्यामध्ये नाचण्यासाठी येत असते. स्वतःचीच तिची मुलगी सुद्धा मम्मी ये नाचायला असं तिला म्हणत नसते. मग सावनी विचार करते मीच नाचायला जाते आणि नाचण्यासाठी ज्या वेळेला सावनी पुढे येते तर तिकडे बाजूच्या असलेल्या त्या चिखलामध्ये सावनीचा पाय चांगलाच फसतो आणि सावनी बरोबर अचूक तिकडे अडकते. म्हणजे आता नाचायला पुढे पुढे करणाऱ्या सावनीचा पाय चिखलात अडकल्यामुळे तिचा पाय पूर्ण खराब होतो. तिचे सँडल तर खराब होतात पण पायापर्यंत चिखल लागतो. आता काय करू, पटकन जाऊन रूम मध्ये पाय क्लीन करून येऊ का असा विचार करत सावनी आता साडीवरती धरून आपल्या सँडल टुकटुक नाचत तिकडून आता निघून जाते. सगळेजण इकडे नाचण्याच्या गडबडीत असतात. सावनी आत गेले हे कुणाच्याही लक्षात येत नाही. सगळेजण एन्जॉय करत असतात. सावनी धावत पळत कोळ्यांच्या घरापर्यंत येते. घराबाहेर सँडल काढते, पटकन दार उघडते आणि दाराच्या आतमध्ये जाते. आतमध्ये जाऊन ती दार उघडच ठेवते आणि डायरेक्ट तिच्या रूममध्ये पाय धुण्यासाठी निघून जाते आणि बाथरूमचं दार बंद करून घेते. तोपर्यंत इकडे आता माधवी आपल्या घराचं दार उघडते आणि त्यावेळेला ती विचार करते सगळे कोळी कुटुंबीय खाली नाचतायत, मग कोळ्यांचं दार उघडं कसं, कोणी घरात असेल का असं म्हणत ती आता रूमच्या इकडे येते आणि मुक्ता मुक्ता अगं कुठे आहात तुम्ही सगळे, दार का घराचं उघडं, कुणी आहे का घरामध्ये असं म्हणत जवळजवळ सगळ्या खोल्या ती पाहायला लागते.
पण सावनी असते वॉशरूममध्ये, तिला दार असं बंद असल्यामुळे बाहेरचा आवाज काही ऐकू येत नाही. माधवी जो आवाज देत असते तो ऐकून न आल्यामुळे सावनी इकडे आतमध्येच असते आणि माधवी आता मात्र विचार करते, बहुतेक हे कोळी कुटुंबीय आनंदाच्या नादामध्ये दार बंद करायचं विसरून गेलेत, मला दार बंद करून जायला पाहिजे असं म्हणत आता इकडे धावत पळत माधवी येते आणि कोळी कुटुंबियांच्या घरामध्ये कुणी नाही हे सगळं चेक करून दार बंद करून पुन्हा आपल्या घरामध्ये यायला लागते. दार बंद करून ज्या वेळेला ती घरात येते तोपर्यंत पुरुषोत्तम तिला थांबवतो, कुठे गेली होतीस तू? यावरती माधवी म्हणते, काय सांगू तुम्हाला, या कोळ्यांचा उत्साह ना अति आहे अति. बघा आता इतक्या उत्साहामध्ये खाली नाचतायत खरे, पण नाचता नाचता आपल्या घराचं दार आपण उघडं ठेवून गेले हे पण त्यांच्या लक्षात येऊ नये. म्हणजे काय म्हणावं यांच्या ह्याला, बघा तरी दार उघडं होतं. यावरती आता पुरुषोत्तम म्हणतो, असं का, आपण तू काय करतेस इकडे, बस आपण गप्पा मारूया. यावरती माधवी म्हणते, अजिबात गप्पा मारायला वेळ नाहीये, 5-6 नारळ खोवून ठेवलेत, हे नारळ खोवून ठेवलेत त्याचा मला नारळाच्या वड्या करायच्या आहेत, यांचा सण आहे पण सगळ्यांना देण्यासाठी 5-6 नारळाच्या वड्या करून ठेवते. पुरुषोत्तम म्हणतो, ही तर तुझी युक्ती मला खूप आवडली, मी तुला मदत करू का? माधवी म्हणते, हो मदत तर तू करणारच आहेस रे पुरू. म्हणजे आता माझं मावड्या करून झाल्या की ताटाला तूप लावून त्याच्यामध्ये थापून त्याच्या वड्या पाडून त्या उरलेल्या त्रिकोणी वड्या असतात ना ते खाण्याचं कामची मदत तर तू करणारच आहेस की. पुरुषोत्तम म्हणतो, माधवी तू इतकी सगळी तयारी करतेस, इतकं सगळं या आनंदात सहभागी होतेस, मग खाली त्यांच्यासोबत समुद्रावरती गेली का नाहीस? यावरती माधवी म्हणते, नाही नाही, हल्ली मला आवाजाचा खूप त्रास होतो. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, हल्ली हल्ली काय, तुला आवाजाचा नेहमीच त्रास होतो. माधवी म्हणते, तेच तर, आवाजाचा त्रास होतो पण जास्त त्रास त्या सावनीचा होतो. माहितीये का तुला पुरू, अरे ती सावनी दिसली की माझ्या तळपायाची आग मस्तकाला जाते. त्यात इंदिराताईंनी पण सावनीला पाहिलं की त्यांची पण तळपायाची आग मस्तकात जाते. आम्ही दोघींनी मिळून जर सावनीला बोललो ना तर उगाचच सगळा कार्यक्रमाचा बेरंग होईल, म्हणून मी खाली गेले नाहीये. माझी माझी मी वरती बरी आहे, इथूनच मी नमस्कार करणार आणि त्यांच्यासाठी नारळाच्या वड्या बनवणार असं म्हणत माधवी तिचं कारण स्पष्ट करते आणि तिने फोडलेले नारळ खोवून त्याच्या वड्या करण्यासाठी निघून जाते. पुरुषोत्तम तिला म्हणतो, ठीक आहे, तुझं हे सगळं लॉजिकल गोष्टी मला पटल्यात, चल मी तुला मदत करायला येतो असं म्हणत पुरुषोत्तम आता तिला मदत करण्यासाठी तिकडे आतमध्ये जातो आणि त्यामुळे दोघं जण किचनमध्ये गेल्यामुळे किचनमध्ये काम चालू असताना त्यांचं सुद्धा दार बंद असतं आणि इकडे त्यांना आता सावनी जो आवाज येणार असते तो आवाज काही ऐकू येणार नसतो, कारण ते किचनमध्ये त्यांचं दार बंद, इकडे एक सावनी दाराच्या मागे तिचं दार बंद. या सगळ्या गोष्टी चालू असताना दोघं जण किचनमध्ये गेल्यावरती सावनी आता दाराबाहेर येते. पाय धुवून ती आता पुन्हा त्या कोळ्यांच्या डान्समध्ये नाचण्यासाठी जाणार असते, तर तिला विचार येतो की दार बंद, कुणी केलं हे दार बंद? म्हणून ती जोराजोरात दार ओढायला लागते. कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे, दार उघडा, दार उघडा असं म्हणत सावनी दार उघडण्यासाठी सांगायला लागते. पण ज्या वेळेला सावनीच्या लक्षात येतं की दार तर बाहेरून बंद आहे, पण मी आले तेव्हा मी दार उघडं ठेवलं होतं, मग बाहेरून दार बंद कुणी केलं, कुणीतरी हे मुद्दाम केलं असेल का, असं म्हणत ती आवाज देण्यासाठी खिडकीपाशी येते. खिडकीपाशी आल्यावर ती पाहते तर काय, सगळेजण आनंदामध्ये नाचत असतात. स्वातीने मुक्ताला पण नाचायला घेतलेलं असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदित्य, सागर आणि मुक्ता हे तिघजण एकमेकांच्या हातात हात घेऊन नाचत असतात आणि हे सावनीला जास्त त्रासदायक होतं. म्हणजे आधी जो काही मुक्ताचा राग करतोय, मुक्ताला नजरेसमोर धरत नाही. आज मुक्ताने अशी जादू केले की तो सागर आणि तिच्यासोबत नाचतो आहे. या गोष्टीचा खूप त्रास होतो आणि तिचा नुसता जळफळाट जळफळाट होत असतो. त्यातच ती आतमध्ये अडकलेली असते. मग कोळी कुटुंबीय समुद्रावर जातं, समुद्रावर नारळ टाकतं, समुद्रावर नारळ अर्पण करून समुद्राची पूजा करून मग मात्र त्यांचे सगळे विधी करून ज्या वेळेला कोळी कुटुंब घरी येतं त्यावेळेला सावनीची सुटका होते. तोपर्यंत सावनी आता आतमध्येच अडकलेली असते. मग काय गोंधळ चाललाय म्हणून तिकडे माधवी येते आणि आता सावनी सांगते, कुणी कुणी मला बंद केलं? यावरती माधवी सांगते की मला माहित नव्हतं आतमध्ये कोणी आहे, मी हे दार लावून घेतलं, बाकी गोष्टी मला कशा कळणार, मी आत येऊन पाहण्याचा पण प्रयत्न केला. सावनी म्हणते, अच्छा म्हणजे तुम्ही दार बंद केलं, तुम्ही हे मुद्दामच केलेलं आहे, तुम्ही जाणून बुजून हे केलं, तुम्हाला कसं वाटलं कोणीतरी आतमध्ये असेलच ना, असा विचार कसा केलात? हे सगळं तुमची नाटकं आहेत, तुमची नाटकं मला काही कळत नाहीत असं तुम्हाला वाटतं का? तुम्हाला काय वाटतं या सगळ्या तुमच्या नाटकांना मी भुलेन का? असं म्हटल्यावर ती मुक्ताच्या रागाचा पारा खूपच चढतो. आत्तापर्यंत आपल्याला बोललेली सावनी त्यावरती मुक्ता कधीच रिॲक्ट झालेली नसते, पण ज्या वेळेला आईच्या वरती विषय येतो मुक्ताने आता मात्र फणा काढलेला असतो. मुक्ता म्हणते, सावनी एक मिनिट, तुम्हाला काहीही बोलण्याची गरज नाहीये आणि माझ्या आईविषयी तुम्ही बोलण्याची तुमची अजिबात पात्रता नाहीये. खबरदार जर माझ्या आईला एक शब्द बोललात तर गाठ माझ्याशी आहे. सावनी तुझा मास तुझ्याकडे ठेव, माझ्या आईपर्यंत त्याची झळ पोचता कामा नये. जर पुन्हा माझ्या आईच्या वाटेला गेलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. हा, आतापर्यंत शांत असलेली मुक्ता आता सावनीला चांगलाच दम देते आणि आपल्या आईच्या बाजूने भक्कम उभी राहत सावनीची खरडपट्टी काढते. मुक्ताचं हे रूप बघून सावनी जराशी हादरते.